महापालिकेची कारवाई, चार मजली इमारतीचे सहा इंच जागेतील अतिक्रमण महापालिकेने पाडले. सांगलीमधील पटेल चौक परिसरामध्ये असणाऱ्या टांगा अड्डा चौकामधील चार मजली व्यावसायिक इमारतीचे सहा इंच खाजगी जागेतील अतिक्रमण पाडण्याची कारवाई महापालिकेच्या अतिक्रमण पथकाकडून सुरू करण्यात आलेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दोन हजार सोळामध्ये महापालिकेने सहा मजली इमारतीला बांधकामाचा परवाना दिलेला होता. मात्र ही इमारत सहा इंच आपल्या जागेत आल्याची तक्रार डिसुजा यांनी महापालिकेकडे केलेली होती. महापालिकेच्या नगररचना विभागाच्या तत्कालीन शाखा अभियंत्याने अतिक्रमण जागेतील बांधकामासह परवानगी दिल्याचे समोर येताच महापालिकेने दोन हजार अठरामध्ये इमारतीचा बांधकाम परवाना रद्द केला. त्यावर इमारत मालकाने न्यायालयात आव्हान याचिका दाखल केली. या कालावधीत महापालिकेने ही इमारत सील केली. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये न्यायालयाने महापालिकेच्या बाजूने निर्णय दिला. त्यानंतर महापालिकेने जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये खाजगी जागेतील अतिक्रमण पाडण्याच्या हालचाली सुरू केल्या. अतिक्रमण करून उभारलेल्या सहा इंच जागेतील बांधकाम पाडण्यास सुरुवात करण्यात आली. या अतिक्रमण जागेत भिंत, बीम, कॉलम हे आहेत. यापैकी प्रथम भिंत पाडण्यात आल्या. दरम्यान बीम व कॉलम पाडल्यामुळे इमारत कमकुवत होणार असल्याने पर्यायी उपाययोजना कराव्यात, पर्यायी बीम कॉलम उभारावेत असे इमारत मालकाला कळवण्यात आलेले आहे. मात्र इमारत मालकाकडून प्रतिसाद मिळत नाही. त्यामुळे आता अतिक्रमण सहा इंच जागेमध्ये बीम कॉलम पाडण्यास सुरुवात केलेली आहे असे महापालिकेतून सांगण्यात आलेले आहे. आलेल्या या इमारतीचे चार मजली संपूर्ण इमारत पाडली जाणार की केवळ सहा इंच अतिक्रमण जागेतील सर्व बांधकाम पाडले जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. जात असल्याचे समजतात अनेकांच्यामधून समाधान व्यक्त होत आहे. कारण अनेक ठिकाणी एखाद्याच्या जागेमध्ये अतिक्रमण करून दमदाटी करण्याचे प्रकार हे वारंवार समोर येताना दिसत आहेत. अशा एखाद्या कारवाईमुळे महापालिकेकडून अनेक कामांवरती अतिक्रमणवरती हातोडा पडणार हे नक्की.